नमस्कार. गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्नील देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण घेऊन आलेलो आहोत की वृषभ आणि मिथुन रास या हे जर उमेदवार येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये जर उभे राहिले तर त्यांच्या फायद्याचं होणार आहे की तोट्याचं होणार आहे किंवा लाभदायक आहे किंवा राजकारणामध्ये यश मिळणार आहे किंवा नाही हे बघायचं आहे. सर्वप्रथम नावाप्रमाणे रास बघायची नाही, फक्त त्यांनीच फोन करायचा आहे की ज्यांची जन्मतारीख फिक्स माहिती आहे. तर या ठिकाणी आपण काल बघितलं होतं मेष राशीचे, आज आपण वृषभ आणि मिथुन बघत आहोत. या ठिकाणी दोन अंकामध्ये चंद्र लिहिलेला आहे, म्हणजे ज्यांची त्यांच्या कुंडलीमध्ये रास त्यांची वृषभ असणार आहे. वृषभ राशीला गुरु हा तिसऱ्या स्थानावर येणार आहे केव्हा एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नंतर. तिसऱ्या स्थानी आलेला गुरु हा वृषभ राशीसाठी अत्यंत फायदेशीर आहे. एकोणीस दहा नंतर जर निवडणुका आणि जर रिझल्ट लागणार असेल तर या गुरुची दृष्टी त्यांच्या सप्तम स्थानावरती पडत आहे, त्यामुळे अत्यंत शुभ असा हा योग वृषभ राशीसाठी आहे. नो डाऊट की प्रत्येकाची कुंडली ही वेगवेगळी असते, प्रत्येकाचा अभ्यास हा वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं आपण कुंडली बघून सांगू शकतो, परंतु हे आपण राशी प्रमाणे सांगत आहोत. डिटेल कुंडली बघितल्यानंतरच आपण व्यवस्थित माहिती देऊ शकतो. त्यानंतर मिथुन रास, मिथुन राशीला सध्या मिथुन मिथुन राशीमध्येच गुरु आहे आणि एकोणीस ऑक्टोबर पर्यंत हा गुरु मिथुन राशीमध्ये आहे. तोपर्यंत तुम्हाला जर उमेदवारीचा इंटरेस्ट असेल तर तुम्ही नक्की त्यामध्ये भाग घेऊ शकता आणि त्याच्यानंतर तो एकोणीस दहा दोन हजार पंचवीस नंतर तो दुसऱ्या स्थानामध्ये जाणार आहे. म्हणजे पैशाच्या दृष्टिकोनातून जर सुद्धा तुम्ही विचार केला तर इन्कम तुम्हाला या दरम्यान चालू होणार आहे. म्हणजे एक आपलं मी तुम्हाला असंच मिथुन राशीला सांगितलं. तर दुसऱ्या स्थानी आलेला गुरु हा सुद्धा कर्क राशीतला अत्यंत शुभ फलदायी असणार आहे. त्यामुळं वृषभ आणि मिथुन राशीच्या लोकांनी जर उमेदवारीला अर्ज दिला असेल तर नक्की पुढं करायला हरकत नाही. नो डाऊट, पुन्हा एकदा सांगतो, पूर्ण पत्रिकेचा अभ्यास करावा लागतो, त्यानंतरच आपण ओव्हरऑल बऱ्याच गोष्टी सांगू शकतो. या ठिकाणी आपण फक्त राशीप्रमाणे सांगत आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रांना सुद्धा हा पाठवा जर तुमचे उमेदवार राजकारणामध्ये इंटरेस्टेड असतील तर आणि उभे राहिले असतील तर. आणि जर तुम्हाला काही शंका असेल तर आपला नंबर आहे अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर या नंबरवरती संपर्क करायचा आहे. व्हॉट्सअप नंबर आहे, जरूर आम्ही तुम्हाला मार्गदर्शन करू. नमस्कार.